डॉक्टर गिरासेंनी म्हणले मुंडे साहेबांनी प्रेम केलं, मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या लोकांचा जर आपण एक साठा केला तर एक वेगळा पक्षच उभा राहील. इतकी मोठी ताकद मुंडे साहेबांच्या प्रेम करणाऱ्या लोकांमध्ये आणि एवढी मोठी संख्या आहे. तेच आहे, आहे खरं, अगदी खरं आहे. मुंडे साहेबांवर प्रेम करणारे आणि पर्यायाने माझ्याबरोबर जोडले गेलेले, केवळ मुंडे साहेबांची मुलगी म्हणून मला जोडलं जाऊ शकले नसते लोक. लोक गुणाचा वारसा स्वीकारतात, लोक मुंडे साहेबांच्या गुणांवर प्रेम करतात आणि म्हणून जसं त्यांच्यावर प्रेम करणाऱ्याचा पक्ष उभाच आहे. मुंडे साहेबांनी भारतीय जनता पार्टी पक्षाच्या जन्मापासून काम केलं आणि तो उभा केलेला आहे.
ते म्हणे साहेबांना एवढे लोक प्रेम करतात म्हणे की एक त्यांच्यावर प्रेम करणारे लोक जर मोजले तर एक पक्ष तयार होईल. आता त्याला मी उत्तर देताना म्हणलं हो, साहेबांवर एवढे लोक प्रेम करतात, त्यांनी मोजले तर एक पक्ष तयार होईल, झालाच आहे ना भाजप. अशा अर्थाने मी बोलले. ज्या पक्षात जीवनाचा प्रत्येक क्षण घातला, ज्या कमळामध्ये शेवटचा विसावा घेतला, त्या माझ्या बापाविषयी मी असं लगेच एका चॅनलला पंकजाताई म्हणलं एक पक्ष स्थापन करणं. आता मी काय वेडी आहे, त्या चॅनलला पण काही कळत नाही. अरे कसं स्थापन करीन, दिल्लीत मोदी आहे, तिथे देवेंद्रजीत, वर सत्ता आहे, खाली सत्ता आहे, मी मंत्री आहे, तर मी कशामुळे हे करेन? तुम्हाला नसेल कळत पण मला राजकारण कळतंय ना, माझ्या रक्ताच्या प्रत्येक थेंबात आहे ना ते. राजकारण म्हणजे ज्याचा अर्थ तुम्ही घेता ते नाही, राज, जे राजाला शोभेल असं काम करणं म्हणजे राजकारण आहे.